नमस्कार, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पेनाच्या झाकणाने लावरी पक्षीचा आवाज काढणार आहोत. तर लावरी पक्षी जो आहे तो या सीझनमध्ये तुम्हाला जंगलामध्ये बघायला मिळेल. जे गावातले लोक आहेत त्यांना बरोबर माहिती आहे. तुम्ही जर जंगलात गेलात तर वाटेच्या बाजूला कुठेतरी गवतामध्ये नाही तर झुडपामध्ये हे पक्षी लपलेले असतात आणि आपल्या आवाजाने पटकन असे भुरकन उडून जातात. तर हा व्हिडिओ जो आहे तो रिअल आहे, फेक नाही, तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, मलासुद्धा हे सुरुवातीला माहिती नव्हतं, पण जेव्हा मी काहीतरी लिहित होतो आणि पेनाच्या झाकणामध्ये मी फुंकर मारून बघितली तेव्हा एक आवाज आला आणि मला असं वाटलं की कुठल्या तरी पक्षाचा आवाज निघू शकतो. आणि आलो मी जंगलात, तर नर आणि मादी, जसं कोंबड्या आणि कोंबडी जशी असते तसंही लावरी पक्षी म्हणजेच मादी, त्या पक्षाचा आवाज काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला पेन. तर पेन आपल्याकडे आहेत, तुमच्याकडे सुद्धा स्टोअरमध्ये किंवा घरामध्ये पेन असे पडलेले असतात. तर आपल्याला एका झाकणाची गरज आहे. तर हा पेन आहे आणि हे झाकण आहे. हे झाकण मी काढतो तुमच्या समोर, हे बघा. तर कोणी कोणी काय करतं की यूट्यूबच्या चक्करमध्ये व्हिडिओ बनवायला जातात आणि पक्ष्यांचा शिकार करतात, पक्षी मारतात, काही सेल करतात. तर तसं करू नका प्लीज, पक्ष्यांची विक्री करू नका. कारण आपण जेव्हा जंगलात जातो तेव्हा पक्ष्यांचे आवाज येतात तर किती छान वाटतं मनाला. तर कृपया करून तसं करू नका. तर हे बघा, हे पेन आहेत आणि हे झाकण आहे. तर हे जे वर निघालेलं आहे आपल्याला कापावं लागेल, कारण ते मध्ये अडखळू शकतं. आणि हे जे आहे ह्याच्यामध्ये आपल्याला फुंकर मारून बघायचे आहे. जर आवाज व्यवस्थित नाही आला तर हे सुद्धा कट करायचं आहे ब्लेडने. तर हे पेन जे आहेत ते मी खाली ठेवतो आणि हे झाकण आहे हे आपल्याला एक शिट्टी जशी असते तसं आपल्याला बनवायचं आहे, शिट्टीसारखं बनवायचं. तर हे पेन मी खाली ठेवतो आणि ह्याला कापावं लागणार आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ब्लेड. तर ब्लेड मी आणलं, हे बघा. ब्लेड नवीन घ्या जेणेकरून लवकर कापून होईल.
हे बघा ब्लेड, आणि कापताना जरा व्यवस्थित कापा, तुमचा हात कट होईल असं कापू नका, नाहीतर दादानी काहीतरी सांगितलं आणि हात कापला तर मजा येईल, तसं करू नका, व्यवस्थित कट करा. हे बघा थोडं कट झाल्यानंतर तुम्ही असं मोडू पण शकता. जर घरामध्ये चाकू असेल तर चाकूने सुद्धा तुम्ही कापू शकता. व्यवस्थित कापायचे आहे. हे बघा कट झालेलं आहे. ब्लेड आपण बाजूला ठेवू. लहान मुलांपासून जरा सावध. तर याच्यामध्ये आपण आता फुंकर मारून बघूया आवाज कसा येतोय. आणि जर असं इकडे छिद्र असेल तर तसं झाकण चालत नाही, शक्यतो बिना झाकणाचं तुम्ही घ्या. पण हे झाकणवालं इकडे आपण अंगठा ठेवून सध्या आपण वाजवून बघू आता कसा आवाज येतोय ते. थोडाफार आवाज निघतोय मित्रांनो, हे थोडं बारीक आवाज निघतोय. तुम्ही कोणतंही दुसरं झाकण वापरू शकता, व्यवस्थित आवाज येईल. पुन्हा आपण एकदा प्रयत्न करूया. थोडाफार निघतोय मित्रांनो आवाज. तर आवाज कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.